बाळा जरा थांब ना, थांब ना रे बाळा जरा थांब ना, थांब ना, थांब ना -- तुझा प्रेमाने हलविते पाळणा रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा थांब ना रे बाळा जरा थांब ना, थांब ना, थांब ना -- तुझा प्रेमाने हलविते पाळणा रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी हलविता झोका गेला लांब ना हलविता झोका गेला लांब ना लांब ना लांब ना -- तुझा प्रेमाने हलविते पाळणा रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा थांब ना रे बाळा जरा थांब ना, थांब ना, थांब ना -- तुझा प्रेमाने हलविते पाळणा रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा दही दूध लोणी साखर पाणी दही दूध लोणी साखर पाणी घुसळीता आला मला घाम ना घुसळीता आला मला घाम ना घाम ना घाम ना -- तुझा प्रेमाने हलविते पाळणा रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा थांब ना रे बाळा जरा थांब ना, थांब ना, थांब ना -- तुझा प्रेमाने हलविते पाळणा रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा एका जनार्दनी पूर्ण कृपेने एका जनार्दनी पूर्ण कृपेने मुखाने हरिनाम बोल ना मुखाने हरिनाम बोल ना बोल ना बोल ना -- तुझा प्रेमाने हलविते पाळणा रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा थांब ना रे बाळा जरा थांब ना, थांब ना रे बाळा जरा थांब ना, थांब ना, थांब ना -- तुझा प्रेमाने हलविते पाळणा रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा.